होळीच्या राखेचा प्रभावी तोडगा उपाय कसा करावा ते सांगताय. उपाय किंवा तोडगा करण्यासाठी तुम्हाला जी राख आणायची आहे ती गौऱ्यांची राख आणायची. लाकडाला उद्या सकाळी आंघोळ न करता राख आणायची आहे. मासिक धर्म विटाळ सुतक असेल तर राख आणता येत नाही, म्हणून घरातल्या एखाद्या व्यक्तीला सांगा आणि राख घरी घेऊन या. ती एक तांब्याभर पाणी घ्या, त्यात अगदी थोडीशी राख टाका. ते राखेचं पाणी संपूर्ण अंगावर टाका किंवा थोडीशी राख अंगाला पण लावू शकता. विज्ञानाच्या दृष्टीने होळीच्या राखेने शरीर थंड होतं, त्याचा चांगला परिणाम आपल्याला दिसून येतो. आध्यात्मिक दृष्टीने बाहेरची बाधा होत नाही. उपाय कसा करावा? कोणत्याही रंगाचा एक कपडा घ्या, त्यामध्ये खडे मीठ, थोडीशी होळीची राख, पिवळी मोहरी टाका. हे तीनही साहित्य एकत्र करा. त्याची पोटली तयार करून ती घरामध्ये तुम्ही कुठेही ठेवू शकता, फक्त टॉयलेट बाथरूममध्ये ठेवू नका. उपाय तुम्हाला उद्याच करायचा आहे. तसंच घरातली नकारात्मकता नाहीशी होण्यासाठी फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये चिमूटभर राख टाका आणि त्या पाण्याने फरशी पुसावी. त्या पितरांच्या स्मरणार्थ पण तुम्ही सेवा करू शकता, म्हणजेच एखादा उपास करू जेवू घालू शकता किंवा दान करू शकता. तुमच्याकडे प्रथा असेल तर करावं, नसेल.